गणपती बाप्पा. तर फायनली आपण निघालेलो आहोत आणि खूप एक्सायटेड आहे मी आता. बघूया कसं होतंय. खरंच एक्सायटेड आहे मी आणि मजा आहे, बघूया. Let's go go go. तर नमस्कार मित्रांनो, व्लॉग संपलेला नाही आहे, व्लॉग स्टार्ट होतोय. तर मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे की ह्या व्लॉगमध्ये काही टेक्निकल इश्यूज झालेले आहेत, त्यामुळे माझा जो मेन पार्ट होता, सगळ्यांशी मी ओळख करून दिलेली, तो मला टाकता नाही आला. तर टेक्निकल इश्यू असा झालेला आहे की व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे बट त्याचा साऊंड ऑडिओ रेकॉर्डच झाला नाही. सो हे का झाले मला माहिती नाही, ह्याच्यावर मी आता वर्कआउट करतो आहे. मजा आली, धमाल केली आमची सगळी धमाल तुम्ही बघा व्लॉग्समध्ये. आपले व्लॉग्स येतील हळूहळू हळूहळू सगळे आणि मजा आली, एन्जॉय केलं आहे खूप. तर तुम्हीही बघा उटी आणि let's go. सुरुवात करूया आपल्या व्लॉगला ओजीसोबत, OG vlogs. Let's go. काय आलं?
इतना एनर्जी है उनमें भाई, सुबह सुबह। इसीलिए बोला था क्लास में
<laughs>
ए मेरा अपडेट है। क्या क्या
तर गाईज हे सगळे झोपलेले आणि आता आम्ही चाललोय फ्लाईटमध्ये. हे सब सोये थे,
अभी भी सोया था.
प्रूफ है, प्रूफ है,
प्रूफ की जरूरत ही नहीं है, मैं कभी झूठी नहीं बोलती.
सोये थे हे सब सोये थे. मी एकटा दाखवतो सगळ्यांना उठवलं आणि
झूठा झूठा.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
आपण निघालेलो आहे फ्लाईटमध्ये.
थंडी वाजते.
काय वाटते?
थंडी.
आणि बस सनराईज बघायला मिळायला पाहिजे.
भेटेल ना, भेटेल.
तर गाईज हो, काय बोलायचं होतं विसरलो मी, एक्सायटेड झालं नाही.
इतना एकदम एक्साइटेड.
आता चेहरा वरती घेऊ.
फायनली.
गणपती बाप्पा.
लड़कियों में फंस गया
थोडासा मी नर्वस झालोय म्हणून असं झालं. फर्स्ट फ्लाईट आहे ना माझी.
काहीही काहीही. हा ना, इथे आमची फर्स्ट फ्लाईट आहे.
तुझी फर्स्ट फ्लाईट आहे?
सी.
तुझी?
माझी पण first. Bhumi is also plus one.
नाही, भूमी.
भूमी पण ब्लॉग करते वाटतं. तुझी पण फर्स्ट फ्लाईट आहे ना?
येस, माझी पण फर्स्ट फ्लाईट आहे.
भूमी मराठीतूनच बोलणार.
मला माझी मराठी आहे चांगली.
नाही, मी शिकवेल तुला, शिकवेल मी तुला. अजून 35 मिनिट.
शीशा साफ नहीं है लोगों का. चालू है.
क्या इमेज रहेगी?
रुक, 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 रुक.
डर लग रहा है थोड़ा मुझे.
कसं वाटतंय?
फीलिंग.
रा, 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 रा. तर गाईज, फायनली आपण आलेलो आहोत कोइंबतूर एअरपोर्टला आणि सगळ्यांच्या बॅगा काढलेल्या आहेत. बाकी मित्रा, कशी झोप झाली?
एक नंबर, मस्त. एक एक तास मस्त झोपलोय ताणून पूर्ण दिवसाचा आता जागी राहू शकतो.
ताणून. वा, ताणून झोपलेला आहे.
तुझी झोप झाली की नाही?
माझी नाही झाली बाई झोप. माझे जरा कान खूप बच्चा आलेले.
कान बंद होतात ना?
बेकार. मला पूर्ण वेळेला हे सगळं दुखतं. वा, तर जाऊ दे, let's go. आता ते येतात, ते येतील आणि मग निघू. बाहेर कॅबवाला उभा आहे ना?
टेम्पोवाला उभा आहे.
टेम्पोवाला उभा आहे.
टेम्पोवाला उभा आहे.
टेम्पो.
टेम्पोवाला खडा आहे.
तर टेम्पोवाला उभा आहे आणि आता आपण टेम्पोमध्ये चेकिंग करूया आणि टेम्पोमध्ये, सॉरी, चेकिंगच बोलतो.
हा.
टेम्पोमध्ये जाऊया. टेम्पोमध्ये ट्रॅव्हल टेम्पो आहे आणि निघूया. तर ही आपली यावेळेस ची हे आहे, लाईक बस, मिनी बस आहे. आपण यानेच ट्रॅव्हल करणार आहोत.
तर गाईज, आता आम्ही हॉटेलवर चेक इन केलेलं आहे. हे असं हॉटेलचा पॅसेज आहे, तो आमचा रूम आहे तिथे.
ती बॅक एंट्री आहे, फ्रंट एंट्री पुढून आहे.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे, काहीतरी आहे. आणि रूम ठीक आहे, चांगला आहे, असं एकदम नावं ठेवण्यासारखं पण नाही, ओके ओके रूम आहे. आणि आता आम्ही पेट पूजाचं काहीतरी बघतोय. पनीर 65, 65, पनीर 65. आणि आपलं काय रे भाई?
आणि तो काय आता अपना chilli chicken, chicken chilli,
chilli chicken. ए, काय रे?
chicken tikka masala
तर गाईज,
and
non veg चांगलं वाटतंय मला, व्हेज
या
Excuse me, do you guys serve green chutney? Any sort of mayonnaise?
भाई वो झाला था तेरे को.
भाई इसको इसको चटनी चाहिए.
तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आमचं आणि जेवण करून आम्ही थांबलेलो आहोत. सो आता इकडे असा एक रूल आहे की इकडे पाण्याच्या बिसलेरी तुम्हाला नाही भेटणार, असा 5चा कॅन भेटेल,
हाँ वही रवा में ये पाँच, सॉरी दो चाहिए.
कारण की इकडे bottles, plastic bottles ban आहे
Plastic is ban completely, so you can carry only 5 litre water bottle.
उटीमध्ये. Okay Okay अण्णा.
Okay.
तर गाईज, आता आम्ही स्ट्रीट फूड खायला चाललेलो आहोत, तर बघूया काय भेटतंय काय नाही इकडचं. स्ट्रीट मार्केट, गली से सीधा स्ट्रीट पर. तर आम्ही मोमोज खायला आलोय, chicken Schezwan momos, veg steam, chicken steam, ये क्या था, फ्राइड ना, चिकन फ्राइड और मंचाव सूप देखो ना कैसा है, अच्छा है.
Ooty में मोमोज का मजा.
Nice.
कसं आहे veg?
Is nice.
Location near railway station.
मेरे को ये ट्राई करना है.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. या ब्लॉगमध्ये जास्त काय नव्हतं, I know, कारण की ट्रॅव्हलिंगच खूप झाली because of reason की आमची सकाळची 6:30ची फ्लाईट होती आणि आम्ही पोहोचलो तिथे 9:30ला. बट ना सेकंड डेला आपण खूप फिरलेलो आहोत आणि खूप धमाल मजा मस्ती केलेली आहे आणि सेकंड डेला खूप इंटरेस्टिंग गोष्ट झालेली आहे. तर त्यासाठी तर तुम्ही सेकंड ब्लॉग बघाच. सेकंड ब्लॉग आपला लवकरच येईल. तो I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ओजीला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर याच नोटवर आपण आपला ब्लॉग संपूया आणि मी तुमची रजा घेतो. शुभ रात्री.